हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामीसमर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी कुठे चालले? आज मी नाही का नांदेडला जात आहे. काय झालं ॲक्च्युली, 2 दिवसाखाली नांदेडला गेले होते तेव्हा नाही का ऑफिसच्या कामानिमित्त तर मिस्टरांसाठी काही कपडे खरेदी केले होते, पण ते कपडे झाले त्यांना थोडे छोटे, मग ते रिटर्न करायचे होते. मग त्याच्यामुळे मग मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की कपडे आपण जे आणले होते ते छोटे झाले. तर मग ती म्हणत होती की माझ्या मिस्टरांचं इव्हेंट कार्यक्रम घ्यायचा आहे त्यांना, ते ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करतात तिथे त्यांना ते कार्यक्रमाची अरेंजमेंट केली होती ट्रेनिंगची, तर ते जाणार होते. मग ती म्हटली की बोलली की गाडीमध्ये जर जागा असेल तर मग आपण गाडीमध्येच जाऊया. तर मी, माझी मुलगी, मैत्रीण आणि तिचे मिस्टर आम्ही असे तिघं पण नांदेडला जाण्यासाठी निघालो. मग इथे आम्ही काय झालं, 2 दिवसाखाली ना गुरुद्वाऱ्यामध्ये गेलो होतो. तर हे गुरुद्वाऱ्याचं ना तिथे ना चोरून मी हे थोडासा व्हिडिओ काढला होता. तसं गुरुद्वाऱ्यामध्ये फोन अलाउड नाही आहे फोटो वगैरे काढण्यासाठी, तर मग मी हे तो व्हिडिओ याच्यामध्ये अटॅच केला. मग आम्ही त्या दिवशी थोडंसं गुरुद्वाऱ्यामध्ये पण फिरलो होतो आणि मग त्याच्यानंतर आम्ही वजिराबादला शॉपिंगला गेलो होतो. काय आहे ना, वजिराबादला ना श्रावण निमित्त ना प्रत्येक दुकानावर 50%चा सेल लागलेला आहे. त्याच्यानंतर ना मी, माझी मैत्रीण आणि तिचे मिस्टर आम्ही या हॉटेलला आले होतो. तिचे मिस्टर इथे थांबणार होते की या हॉटेललाच त्यांचं ते ट्रेनिंगचा कार्यक्रम होता. त्याच्यामुळे मग मैत्रीण म्हटली की आपण पण थोडंसं वरती जाऊन फ्रेश होऊया आणि मग नंतर खरेदीसाठी जाऊ. इथे माझी मुलगी आहे. मुलगी हॉटेलला पाहून ना खूप खूप खुश झाली होती. आणि इथे एक लिफ्ट आहे पहा. ही लिफ्ट ना तसं तर ना व्हिडिओमध्ये किंवा यूट्यूबमध्ये पिक्चरमध्ये पाहिली आहे, पण जवळून पहिल्यांदाच पाहिली होती. त्या लिफ्टला पाहून तर मुलीला फार फार आनंद झाला होता. हॉटेलमध्ये फार धिंगाणा करत होती ती. त्याच्यानंतर मग आम्ही इथे वजिराबादच्या बाजारामध्ये आलो. हे वजिराबादचं मार्केट आहे बघा. आणि इथे ना प्रत्येक दुकानावर सेल लागलेला होता. मग तिथून मग आम्ही नंतर घरी आलो. घरी येण्यास आम्हाला फार रात्र झाली. मग मी तिथून 3 टॉप खरेदी केले होते. पहा, तो एक येल्लो कलरचा आहे आणि हा आहे ना नेव्ही ब्लू कलरचा आहे. कपडा क्वालिटी खूप छान होती. हा ब्लॅक कलरचा आहे आणि खरंच कपडा खूप छान होता आणि एकदम कमी प्राईजमध्ये मला हे टॉप भेटले. मग मी हे 3 टॉप घेतले आणि तिन्ही टॉपचा कपडा एकदम सॉफ्ट आणि चांगला होता. त्याच्यानंतर हा एक गाऊन घेतला. गाऊन पण मला खूप कमी दरामध्ये भेटला. मैत्रिणीने पण 5-6 टॉप, गाऊन, साड्यांवर पण भरपूर 50% 50% सेल होतं, पण मी साड्या काय खरेदी केल्या नाही, मला करायच्या नव्हत्या साड्या खरेदी. आणि नंतर मग मी 2 टी शर्ट खरेदी केले, हे एक मुलीसाठी. हा व्हाईट टी शर्ट आहे, तिचं ना 15 ऑगस्टसाठी डान्स कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे तिला हा व्हाईट टी शर्ट घेतला. आणि हा एक ब्लॅक कलरचा टी शर्ट घेतला. टी शर्टचा पण कपडा खूप चांगला होता. त्याच्यानंतर मी पुढे काही त्या टॉपचे फोटो जोडले आहेत आणि हे सर्व फोटो तुम्ही पण पहा. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर माझा हा छोटासा खरेदीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि कुणाकुणाला रस्त्यावरची शॉपिंग आवडते हे पण मला कमेंट करून सांगा. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.